Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णामाई स्थिरावली, संकट टळले तरी विसर्गामुळे आमणापूर पूल, नागठाणे बंधारा पाण्याखालीच. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात ढगाळ वातावरण असून पावसाने विश्रांती घेतली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत गेल्या 12 तासापासून स्थिर आहे. आमणापूर अंकलखोप पूल पाचव्या दिवशीही पाण्याखाली आहे. त्यामुळे गेल्या 13 दिवसापासून वाहतूक ठप्प आहे. बुर्लीवतात पाणी आल्याने गेले 5 दिवसांपासून पलूस तालुक्यातील बुर्ली, आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या 12 तासात 41.10 फुटांवर स्थिर आहे. तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. गेले 15 दिवसापासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 93 मिलीमीटर, नवजा 74 मिलीमीटर, महाबळेश्वर 120 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 86.34 TMC म्हणजेच 82.2 टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 45,611 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून गेले 3 दिवसांपासून 50,000 क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी व रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला होता. मात्र पाऊस सरासरी इतकाच पडल्याने महापुराचे संकट टळले आहे. तरीही धरणातून विसर्ग कायम आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास 74,148 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अलमट्टी धरणात 3,03,608 क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने कालपासून पाण्याचा विसर्ग कमी करून 2.5 लाख क्युसेक्स ठेवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.